नमस्कार फ्रेंड्स, Funtechworld आपले स्वागत आहे. मी आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांना Maharashtra State OBC Finance and Development Corporation Limited, Maharashtra राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित या विषयी माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला संकेतस्थळ आधी महत्त्वाचं आहे. msobc.fdc.org या संकेतस्थळावर आपल्याला इत्यंभूत माहिती मिळेल. तर या ठिकाणी या महामंडळाची स्थापना आणि उद्दिष्ट जाणून घेऊया थोडक्यात. तर स्थापना महाराष्ट्र शासन, शासन निर्णय, समाज कल्याण, सांस्कृतिक कार्य व क्रीडा विभाग क्रमांक इमाव 1096, प्रकरण क्रमांक 395, विघयो 2, दिनांक 25 सप्टेंबर 1998 अन्वये 23 एप्रिल 1999 रोजी कंपनी अधिनियमन 1956 महामंडळाची स्थापना करण्यात आली. आणि उद्दिष्टे राज्यातील इतर मागासवर्गीयांच्या कल्याण व विकासासाठी कृषी विकास, पणन, संस्करण, कृषी उत्पादनाचा पुरवठा आणि साठवण, लघु उद्योग, इमारत बांधणी, परिवहन या कार्यक्रमाची आणि अन्य व्यवसाय, वैद्यकीय, अभियांत्रिकी, वास्तुशास्त्रीय यासारखे व्यापार किंवा उद्योग यांचा योजनांचे आखणे आणि त्यांना चालना देणे, सहाय्य करणे, सल्ला देणे, मदत करणे, वित्तपुरवठा करणे, त्यांचे संरक्षण करणे. 2. इतर मागासवर्गीयांची आर्थिक स्थिती, उत्पादन, निर्मिती, व्यवस्थापन आणि पणन याचा विकास करणे, त्यात सुधारणा करणे, त्यांचे कामकाज, व्यवसाय, व्यापार किंवा उद्योग सुरू करण्यासाठी त्यांना भांडवल, पतसाधने, साधनसामग्री आणि तांत्रिक व व्यवस्थापकीय साधने पुरवणे. इतर मागासवर्गीयांसाठी कृषी उत्पादने, वस्तू, साहित्य आणि सामुग्री यांची बनावट, निर्मिती, जुळवणी व पुरवठा यासाठी विविध क्षेत्रातील व्यक्ती किंवा संघटनांबरोबर काम करणे आणि त्यांच्याकडील मागण्या हाती घेणे आणि त्या इतर मागासवर्गीय लोकांना उपकंत्राटाने देऊन किंवा त्याबाबत त्यांच्याकडे कामाच्या मागण्या सुपूर्द करून त्यांचेकडून काम करून यथायोग्य रीतीने पूर्ण करण्यासाठी आवश्यक वाटतील अशा सेवा देणे. राज्यातील इतर मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी योजना सुरू करणे आणि त्यांना चालना देणे या प्रयोजनासाठी अहवाल आणि नीलप्रती, ब्लूप्रिंट्स तयार करणे, तयार करून घेणे आणि आकडेवारी व इतर माहिती गोळा करणे. तर या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायांसाठी, आपल्या कृषी व्यवसायांसाठी आणि कृषीवर आधारित व्यवसायांसाठी तर आपण ओबीसी महामंडळाकडून वित्तपुरवठा घेऊ शकतो आणि त्यांची परतफेड योग्य वेळेमध्ये आणि दिलेल्या वेळेमध्ये परत केल्यास ती इतर ओबीसींनाही वित्तपुरवठा केल्या जाईल आणि आपली या माध्यमातून उद्योग, व्यवसाय, व्यापार यासाठी मदत होईल. तर यामध्ये आपल्याला कृषी संलग्न व्यवसाय, पारंपरिक उद्योग, सेवा उद्योग, वाहतूक क्षेत्राशी संबंधित व्यवसाय, लघु उद्योग यांसाठी वित्तपुरवठा या महामंडळांच्या मार्फत केला जातो. तर यामध्ये वेगवेगळ्या उपकंपन्याही तयार करण्यात आल्या आहेत. त्या संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ. तर या प्रत्येक योजनेची माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने देणार आहे आणि ती कशा पद्धतीने ऑनलाईन करायची आहे तीही मी या पेजच्या माध्यमातून, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ ला अजून लाईक केला नसेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि या योजनेची माहिती आपणापर्यंत व इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.